आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
Life is made for sharing. So before we bid one another adieu, take a minute to read me chapters of your story.
Expressing emotions I can't even explain. It all feels like me.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आरोपी जयेश पुजारीचा कारागृहात आत्महत्येचा प्रयत्न. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी तुरुंगात असलेल्या जयेश पुजारीने तुरुंगात विष पिऊन आत्महत्येचा प्रयत्न केला आहे. आपल्याला योग्य उपचार दिले जात नसून आपल्या वकिलाला अर्ज देखील करू दिला जात नसल्याचा आरोपही त्याने केला आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना जीवे मारण्याची धमकी दिल्याच्या आरोपाखाली हिंडलगा कारागृहात शिक्षा भोगत असलेल्या जयेश पुजारी उर्फ शकील याने येथील तुरुंगातील कर्मचारी आपल्या जेवणात विष टाकून जीवे मारण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप केला आहे. मी इथे जिवंत राहू नये म्हणून मी आत्महत्या करण्यासाठी गळा कापला, पण मी वाचलो. मात्र तुरुंगातील कर्मचारी मला योग्य वागणूक देत नाहीत. मी जामिनासाठी अर्ज दाखल केला असून तेथील भीतीचे वातावरण आहे. मात्र कारागृहातील कर्मचाऱ्यांनी माझा अर्ज वकिलापर्यंत पोहोचवला नाही, असा गंभीर आरोप त्याने तुरुंग कर्मचाऱ्यांवर केला आहे. जयेश पुजारीने स्वतः तुरुंगात याबाबतचा व्हिडिओ रेकॉर्ड करून सोशल मीडियावर शेअर केला आहे. त्याने देशभरातील तुरुंग व्यवस्थेची चर्चा देखील केली आहे. मध्यंतरीच्या काळात त्याला न्यायालयात आणले असता त्याने पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणा दिल्या होत्या, त्यामुळे तो वादाच्या भोवऱ्यात सापडला होता. काँग्रेस अधिवेशन शताब्दी सोहळ्यासाठी यंत्रणा सज्ज. राष्ट्रीय काँग्रेसच्या 39व्या अधिवेशनाचा शताब्दी कार्यक्रम बेळगावात होत आहे. दिनांक 26 आणि 27 रोजी बेळगाव शहर या ऐतिहासिक घटनेचे साक्षीदार होणार आहे. या निमित्ताने शहरात सर्वत्र विद्युत रोषणाईने झगमगाट झाला आहे. संपूर्ण सरकारी यंत्रणा, महानगरपालिका, हेस्कॉम यांच्यासह विविध विभागांचे कर्मचारी आणि अधिकारी रस्त्यांवर कार्यरत असल्याचे दिसून येत आहे.
2 महिन्यांपूर्वी काँग्रेस पक्षाने अमेरिकेचे माजी अध्यक्ष बराक ओबामा यांना यासाठी आणण्याचा प्रयत्न केला होता, मात्र त्यांनी आपण उपस्थित राहू शकत नसल्याचे जाहीर केले आहे. या सोहळ्याच्या निमित्ताने गांधी परिवार बेळगावात एकत्र येणार आहे. सोनिया गांधी, राहुल गांधी, प्रियंका गांधी हे दिनांक 26 रोजी पहिल्यांदाच बेळगावात मुक्काम करणार आहेत. अधिवेशनाच्या शताब्दी कार्यक्रमात काँग्रेस कार्यकारिणी, राष्ट्रीय नेते, काँग्रेस शासित राज्यांचे मुख्यमंत्री, मंत्री, पदाधिकारी सहभागी होणार आहेत. यामध्ये काँग्रेस आणि सहयोगी पक्षांचे 150 खासदार, राज्यसभा आणि लोकसभेचे सदस्य दाखल होणार आहेत. महात्मा गांधी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनाच्या शताब्दी वर्षानिमित्त जोरदार तयारी करण्यात आली आहे. घटप्रभा येथे रुग्णाकडून परिचारकाची हत्या. आजारपणामुळे रुग्णालयात दाखल झालेल्या रुग्णाने हॉस्पिटलमधील परिचारकाची डोक्यात दगड घालून हत्या केल्याची घटना रविवारी रात्री घटप्रभा येथे घडली आहे. आजाराने त्रस्त असलेल्या एका रुग्णाने रविवारी रात्री हे कृत्य केले असून या घटनेमुळे रुग्णालयातील कर्मचारी व इतर रुग्ण भयभीत झाले आहेत. खून झालेला व्यक्ती महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यातील असून या हत्येला जुने वैमनस्य कारणीभूत असावे असा अंदाज आहे. खून करणारी व्यक्ती आणि मयत हे दोघे नातेवाईक होते असा पोलिसांचा अंदाज आहे. पोलीस या संदर्भातील माहिती गोळा करत आहेत. 5 रॉयल मराठाचा स्थापना दिवस उत्साहात साजरा. आपल्या शौर्याचा इतिहास लिहून शानदार कामगिरी करणाऱ्या 5 रॉयल मराठा बटालियनचा स्थापना दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. वेंगुर्ला रोड येथील लावण्यवेल मंगल कार्यालयात या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये 5 रॉयल मराठाचे आजी माजी सैनिक आणि त्यांचे परिवार सहभागी झाले होते. 22 डिसेंबरला मराठा बटालियनला 225 वर्षे पूर्ण झाली आहे. या निमित्ताने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्रमुख पाहुणे म्हणून 1971च्या युद्धातील निवृत्त कर्नल HW Martin उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कॅप्टन प्रकाश झेंडे होते. त्यांनी अध्यक्षीय विचार मांडले. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे पूजन करण्यात आले. त्यानंतर मान्यवरांनी यावेळी आपले विचार व्यक्त केले. कार्यक्रम संयोजनासाठी सुभेदार मेजर हनुमंत गुरव, कॅप्टन भाऊराव पाटील, सुभेदार मेजर पुंडलिक पाटील यांच्यासह सहकाऱ्यांनी परिश्रम घेतले. सेक्रेटरी सुभेदार मेजर रघुनाथ मन्नोळकर यांनी आभार मानले. मराठा स्फूर्तिगीताने कार्यक्रमाची सांगता झाली. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू दिनांक 30 रोजी बेळगावात. संपूर्ण कर्नाटकात कर्करोगावर अत्याधुनिक उपचार सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी तसेच जागतिक दर्जाचे उपचार देण्यासाठी KLE संस्थेने पावले उचलली आहेत. या संदर्भात KLE संस्थेचे कार्याध्यक्ष डॉक्टर प्रभाकर कोरे आणि कॅन्सर हॉस्पिटलचे वैद्यकीय संचालक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर MV जाली यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली. दिनांक 30 रोजी KLE संस्थेच्या कॅन्सर हॉस्पिटलचा कार्यारंभ होणार असून त्यासाठी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या उपस्थित राहणार आहेत.
डॉक्टर प्रभाकर कोरे यावेळी म्हणाले, उत्तर कर्नाटकात कॅन्सर रुग्णांवर उपचार करण्याबरोबर काळजी घेण्यासाठी अत्याधुनिक सुविधांची नितांत गरज आहे. अनेक रुग्णांना उपचारापासून वंचित राहावे लागत असल्याचे सांगून कॅन्सर हॉस्पिटलची उभारणी करण्यात आली आहे. कॅन्सरवर माफक दरात उपचार करून समाजाच्या आरोग्य सेवेसाठी आम्ही सदैव वचनबद्ध आहोत, अशी माहिती त्यांनी दिली. दिनांक 30 रोजी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या उपस्थितीत कॅन्सर हॉस्पिटलचा लोकार्पण सोहळा होणार असल्याचे त्यांनी सांगितले.